36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी तिवसा तालुक्यातील ग्राम फत्तेपूर शिवणगाव येथे एका युवकानं गावातील झाडाला स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मृतक नितीन दिलीपराव खडसे, वयवर्ष 25, अविवाहित असं नाव होतं. या युवकाचे 12 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारचे 3 वाजेच्या सुमारास गावातच आजूबाजूला कोणीही नसताना स्वतः झाडाला गळफास घेऊन आपली अंतिम यात्रा त्यांना समाप्त केली आहे. ही घटना गावातील काही नागरिकांना दिसताच गावातील लोकांनी घटनास्थळी धाव घेतली तर नितीनचा मृतदेह झाडाला गळफास लावून दिसला. या घटनेची माहिती फत्तेपूर शिवणगाव येथील पोलीस पाटील यांना कळताच त्यांनी हद्दसीमेतील पोलीस स्टेशन नांदगाव पेठ येथील पोलीस स्टेशनला घटनेची माहिती दिली. त्यानंतर नांदगाव पेठ येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यानंतर मृतक नितीन खडसेंच्या झाडाला गळफास लावलेला मृतदेह खाली काढला. घटनेचा तपास करून पंचनामा करून मृतदेह अमरावती जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये शवविच्छेदन केंद्र अमरावती येथे घेऊन गेले. आत्महत्येचं अद्यापही कारण स्पष्ट झालं नाहीये. पुढील तपास नांदगाव पेठ पोलीस स्टेशन करत आहे. मृतक नितीन दिलीपराव खडसे यांना आई वडील आणि एक लहान भाऊ असे छोटं कुटुंब आहे. शेतकरी आणि शेतमजूर आईवडील आहेत. या घटनेमुळे फत्तेपूर शिवणगाव येथे शोककळा पसरली आहे, तर खडसे परिवारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसे.